अहमदनगर महानगरपालिकेच्या महासभेत नगरसेवकांनी नगर शहरातील विविध प्रश्न उपस्थित करत अधिकाऱ्यांना चांगलाच धारेवर धरलंय.
सभागृहाला सांगावं यांनी की नेमकं का थांबलेलं काम?
थर्ड पार्टी पुण्याकडनं
नाही नाही, थर्ड पार्टीला कधी टाकले आपण?
थर्ड पार्टी झालेली आहे.
अरे दादा, जसं हे लाईट लावली ना तू, तशी थर्ड पार्टी ऐकून तुझी आम्ही.
थर्ड पार्टी कोणी करत नव्हतं. किमान पाच पॉलिटेक्निकला आपण
का बरं करत?
अहो का हा तो तर मुद्दा आहे, का करत नाही? कारण काम पूर्ण झालेलं नाहीये. थर्ड पार्टी करणार कोण?
त्यांच्या
काम पूर्ण झालेलं नाही. तुमच्या कागदावर फक्त काम पूर्ण झालेलं आहे, ऍक्च्युअल लाईटी लागलेली नाही त्याच्यावर.
हो बाळासाहेब, ऐका ना, इंजिनियर कोण आहे इलेक्ट्रिकलचा?
सध्या नाही नाही.
तुम्ही द्या ना.
नाही नाही, बल्लाळ अजिबात नका.
नाही नाही, बल्लाळ नव्हते त्यावेळेस.
हे हे कोके कोके बॉस आहे त्याचा.
बल्लाळ आता आलेले. कोके.
कोके या महानगरपालिकेचा बॉस झालाय तू, पण तू काम कर. तू अरे तुझी भाषा माहिती आम्हाला माग. तुला तुला सांगतो, तू आमच्या भागाच्या लोकांना लाईटिंग प्रश्न जर सोडवला ना
अजून एक सत्तर महिना होऊन गेलेला आहे, अजून थर्ड पार्टी इन्स्पेक्शन. मागच्या सभेला हेच उत्तर भेटलं होतं, थर्ड पार्टी इन्स्पेक्शन चालू आहे.
परत काही होत नाही, गोड बोलला आणि बाकी काहीच नाही.
काहीच करत नाही.
सभा संपली,
की पूर्ण लाईटचं टेंडर बोगस झालेलं आहे आणि तुम्ही सगळ्या संगनमताने चालू आहे. नगरकारांना, नगरसेवकांना वेटिंग झाल्याचं काम सुरू आहे प्रशासनाकडनं. त्याच्यावर आपण खुलासा करायचा आहे. तुम्ही मागच्या सभेत बोलले होते की एका महिन्यात आम्ही लाईट चालू करून देऊ.
आता तर प्रशासक येणार आहे.
आयुक्त साहेब, तुम्हीच सांगा आता काय करायचं.
अरे नागरिक आम्हाला साहेब
थोडंसं तुम्हीच उत्तर द्या. ते कोकेंचं ऐकून ऐकून आम्ही आता दमलोय.
सभा दिवसभर आहे. ठेकेदाराला इथं
बोलवा, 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 त्याची काय अडचण आहे ते बघू.
हा,
करून जर पाणी
आम्ही भाषण करून प्रश्न सुटणार नाही.
बोलवा ना त्याचं मत द्यावा.
मुंदे, ह्यो जयंत
त्याचं त्याचं काय मत देतो, देणारे स्टॉक नाही.
नाही का?
बोलवा, बोलवा, ठेकेदाराला बोलवा.
ठेकेदाराला बोलवा.
कोण अधिकारी पैसे घेतात काय सगळं कळलं. बोलवा.
तुम्हाला तुम्हाला अडचण नाही, तुम्ही
नाही, नाही, त्याला
तुमचं काय? अरे ओके, उत्तर दे. त्याचा आवाज वाढव रे. मामा, आवाज वाढव.
आपल्याकडे कुठे येणार आहे माल?
ओके.
हे लाईट्स आपल्याकडे कसे येणार आहे?
येणार नाही आपल्याकडे.
आपल्याकडे आपल्याकडे नाही देणार, त्याचा स्टॉक येणार आहे.
कसे येणार आहे?
मागच्या मीटिंग मध्ये त्याला आदेश.
अहो हे म्हणून तर त्याला बोलवा नाही का? ठेकेदार कोण आहे त्याला बोलवा, त्यांचा मॅनेजर कोण आहे त्याला बोलवा. सभागृहात कळू द्या नाही सभागृहाला काय आहे नेमकं.
कोके साहेब, ते स्ट्रीट लाईट आहे का स्पॉटलाईट आहे निश्चित करा आधी. ते स्ट्रीट लाईट आहे का स्पॉटलाईट आहे?
स्ट्रीट लाईट आहे मेंबर, स्पॉट लाईट नाही. स्पॉट लाईट
त्याचा उजेड सुद्धा तुम्ही सर्वे करून बघा एकदा.
नाही, बरोबर आहे तुमचं. ते गिमिंग करतात, त्याचा उजेडच पडत नाही खाली नाही.
बावीस तारीख दिली आयुक्त साहेब, मला सांग, तुम्हीच बोला, तुम्ही सांगा साहेब.
अहो बल्ला, अहो बल्ला, इथे या ना माईकवर पाच मिनिटं या इथं. आयुक्त साहेब, नव्वद टक्के ओपन स्पेसवर माझ्या अतिक्रमण.
मागे उदयनगर डॉक्टर डॉक्टर प्लीज एकच मिनिट. चाटरकर साहेब, मला एक उत्तर द्या की एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली वसाहत झालेली आहे, एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला वसाहत झाली, तिथं पंचवीस घर आहेत आणि त्या ठिकाणी आरक्षण पडलंय, कसं पडलं ते सांगा बरं. दोन मिनिटं डॉक्टर, एकच मिनिट.
गणेश भाऊ, आवाज आता तुम्ही आमचा.
नाही नाही हो, नाही, आरक्षण आरक्षण टाकण्यासाठी तशी मर्यादा कुठे नाही. आपण तो आरक्षण जे टाकलेला आहे हा प्लॅन पब्लिश करतो की जनतेच्या हरकती आणि सूचनांसाठी.
अहो साहेब, ते जे अंगठा बहादर लोक आहेत त्यांना कळत नाही, त्यांनी काय करायचं?
नाही मग आता या
त्यांना ऐका, त्यांना कर्ज घेता येत नाही, त्यांना बांधकाम परवानगी भेटत नाही, त्यांची गुंठेवारी होत नाही.
नाही आता या या संदर्भात बऱ्याच तक्रारी आहेत आपल्या जुन्या सँक्शन प्लॅनच्या.
नाही नाही, मग त्याचं याचं निरसन कसं करणार आहे?
यासाठी आपल्याला मॉडिफिकेशन चौतीस लाखाचा प्रस्ताव जाणार आहे.
मग मॉडिफिकेशनला ठेवा ना, त्यांच्या कागद मागून घेते गोरगरीब नागरिकांनी, त्यांना काय सगळी महापालिका थोडी माहिती आहे.
हा, मग तो आता आपला डीबी रिवाईज करणार आहे, त्यामध्ये
नाही, त्यांचं
नाही नाही,
आपण विचार करू.
त्यांचं पत्र घेऊन करून द्या ना मग साहेब, काय निर्णय होणार आहे?
ऐका ना साहेब, अहो नाही नाही, ते जमतं काय नाही, ठराव घ्यायचा महासभेचा. एका भावाच्या शेत जमिनीवर दुसरं मारवाड्यांनी घेतली.
नाही का तिथं?
नाही, मग त्यामध्ये जे सजेशन आणि ऑब्जेक्शन येतात
आज नाही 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 नाही, हे नका सांगू, मला एक सांगा, डीपी कमिटी ज्यावेळेस तुमची बंद झाली,
जिथं जिथं राहत्या घरांवर आरक्षण टाकण्यात आले ते बघायला ठेवा.
त्यांना आपण जे दंड भरतोय, दंड भरायला लावतो, त्यांची चूक काय?
नाही,
त्या नागरिकांची चुकी काय थोडं सांगा.
आयुक्त साहेब, बरोबर आहे. जर तुम्ही मार्केट कमिटीचं दुरुस्त करू शकता, कालच दुरुस्त केलाय, मग हे गोरगरिबांचं का नाही? जर तुम्ही एखादं कोर्टाचे निर्णय आले त्यांना तातडीने करण्यासाठी तुम्ही
अशा ठिकाणी जिथं जिथं आरक्षण टाकलेलं आहे ते बघायला ठेवा.
नाही, त्यांना बँकेचं कर्ज घेता असलं तर करता येत नाही, त्यांना पट्टी डबल टिबल लागती, त्यांची काय चुकी आहे त्या नागरिकांची?
यामुळे
त्यांच्या स्वतःचे प्लॉट आहेत,
महासभेचा
मग अशा प्रकारचा महासभेचा ठराव केला.
त्यांची चुकी काय? नाही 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 नाही, मला सांगा, तुमची जी टाउन डीपी कमिटी होती टाउन प्लॅनिंगची, ते कसं काय केलं? सर्वे केलं त्यांना कम्प्लिशन त्यांना ती लावतो, ती लावा त्यांना. आपण त्यांची नागरिकांची चुकी काय? त्यांच्याकडनं डबल टिबल चौबल पट्टी घेण्यात काय पॉईंट आहे? ती करा. तो तो तर तो तर अधिकार आहे ना. मिनिटं उत्तर द्यावा आयुक्त साहेबांनी की देत नाही, पाणी देत नाही, लाईट देत नाही आणि त्यांच्यावर पोता टाकायचं काय कारण नाही?
दोन हजार पासून बरं आयुक्त साहेब यांचं
या बजेटच्या अनुषंगाने ना,
शुल्काचा
बाळासाहेब, ह्याच्यावर कसं रुलिंग देणार तुम्ही? बोर्डामध्ये जर हा विषय मंजूर होत असेल.
अहो व्यापारी लोक पैसे कमवते म्हटल्यावर.
नाही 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 आम्ही काय म्हणतो, रेट रेट गेटच्या बाबतीमध्ये आपल्याला अधिकार आहे साहेब, सभागृहाला अधिकार आहे.
आज कमिटी मध्ये विषय झाला, नंतर कोर्ट मध्ये विषय झाला, नंतर आता
पुनर्विचार करावा की बाबा आपल्या व्यापाऱ्यांचं जे काही आपण पाहिलं नगर शहरामध्ये, तर मध्यंतरीच्या काळामध्ये, कोरोनाच्या काळात, याच्या काळात आपल्या नगर शहराची बाजारपेठ मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त झाली. अनेक ग्रामीण भागातले व्यापारी, उद्योग, व्यावसायिक त्या ठिकाणी भरभराटीला आलेले आहेत, ग्रामीण भागातले व्यवसाय आणि नगर हे असे कर आकारल्यामुळं या नगर शहरातील व्यापारावर त्याचा मोठ्या प्रमाणात परिणाम होणार आहे. या ठिकाणी जो व्यावसायिक आहे, व्यापारी आहे, मुळातच तो अडचणीत आहे. कोरोनापासून त्या ठिकाणी व्यापाऱ्यांची
भोसले साहेब,
अहो घ्या व्यापाऱ्यांकडून पैसे, काय नाही फरक पडत.
परिस्थिती अत्यंत हलवली. तर दुसरे अनेक अनेक मार्ग आहेत या ठिकाणी आपल्याला महानगरपालिकेला अर्थ उत्पन्नाचे स्रोत मिळवण्यासाठी, परंतु हा व्यापाऱ्यावर जाचक असणारा कर रद्द करून याचा पुनर्विचार करावा, अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी मी आपल्या समोर करत आहे.
अहो घ्या व्यापाऱ्यांकडून पैसे, काय नाही होत, घ्या बिनधास्त. मी म्हणतो अहो अहो भामनगरे साहेब, निधी येईल कुठून? मी व्यापारी
हजार रुपयासाठी आपण एकतर मुळात या नगर नगर शहरातली बाजारपेठ अगोदरच उद्ध्वस्त आहे.
अ, भागानगर साहेब, अहो ऐका,
नगर शहरातली बाजारपेठ, नगर शहरातला व्यापारी हा अत्यंत अगोदर त्याचं कंबरडं मोडलेलं आहे.
आज नोंद केलेली आहे.
ती अडकल झाली. ग्रामीण भागातले सगळे उद्योग व्यवसाय हे भरभराटीला आलेले आहेत. ग्रामीण भागापर्यंत बाजारपेठा जोरदार झाल्या. ग्रामीण भागातून येणारा वर्ग आहे जो खरेदीच्या रूपाने पूर्वी नगर शहरात यायचा, तो आता ऐंशी नव्वद टक्के प्रमाणात कमी झाला आहे.
अहो ऐका ना, अहो भोसले साहेब, टॅक्स राहू द्या.
त्याच्यामुळं या ठिकाणी व्यापार वाढीसाठी आपण या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि या या हा कर रद्द करून याचा पुनर्विचार करावा
मी या मताचा आहे, ऐका ना, मी या मताचा आहे, टॅक्स राहू द्या आयुक्त साहेब.
होय,
आणि व्यापारी धंदा करते,
अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
व्यापारी नाही नाही व्यापारी व्यापारी कधी पासून गरीब झाला?
पैसे कमवते. व्यापारी म्हणजे कोण?
नाही नाही
गरीब व्यापारी असतो का?
अहो आमच्या सगळ्या जमिनी व्यापाऱ्यांनीच घेतल्या तिकडे कोलेगावात सांगली.
असं नाही. हे बघा, तुम्ही व्यापारी व्यापारी म्हणून व्यापारी म्हणून पाहू नका
व्यापारी गरीब झाला मग व्यापारी गरीब
हे बघा, एक
याच्याकडे.
झाले,
व्यापारी इथं आहे.
हे बघा, हे बघा, व्यापाऱ्यांनी व्यापाऱ्यांनी जर पैसे
व्यापारी गरीब झाले, मग हे आपण भिकारी झालो.
अहो व्यापारी नाही, व्यापाऱ्यांनी पैसे भरलेच पाहिजे.
भरले तर ते व्यापाऱ्यांनी पैसे भरले तर ते गोर गोरगरिबाच्या खिशातून
सगळ्या सुविधा घेते ते, आपले स्ट्रीट लाईट घेते, स्वच्छतेचे कर्मचारी घेते, ड्रेनेज लाईन वापरते, कागद रोडवर टाकते, कोण साफ करत?
गोर गोर हे बघा, व्यापाऱ्यांना तुम्ही कर लावल्यानंतर तो सर्वसामान्यांच्या खिशातूनच जाणार आहे. मग सर्व तुम्ही नुसता या ठिकाणी काही व्यापाऱ्याचा
अहो पण व्यापारी हे पैसे, व्यापारी
काय करायचं
विषय घेत
पैसे
काय करायचं भागानगर साहेब?
नाहीये, परंतु ते पैसे ते पैसे सामान्यांच्या खिशातूनच जाणार ना.
नाही द्यायचं
समजा उद्या त्याला पाच हजार रुपये वर्षाला भरावे लागले, तो कुठल्या तरी वस्तूमध्ये शंभर रुपये दोनशे रुपये वाढवणार आहे.
बर बरोबर, ते भागानगर साहेब, भागानगर साहेब सांगते तसं करा, खाजगी बसून नाही करायचं कर वाढवायला.
नाही, पुनर्विचार करा त्याचा.
अहो नाही नाही, वाढवायचा वाढवायचा कर.
आई महापौर साहेब, याचा पुनर्विचार करावा तुम्ही.
अहो हॉस्पिटल hospital, cinema theatre, multiplex याला कशाला कमी पैसे पाहिजे?
आमचं आमचं मत समजून घ्या, आमचं मत समजून घ्या.
मग कुठे जास्त झाले?
विषय विषय पत्रिकेवरती विषय घ्या. महापौर ताई, उपमहापौर साहेब, आयुक्त साहेब, विषय पत्रिका वाचा.
नाही नाही, ऐका ना, आता ती माझा रस्ता खोदायचा विषय राहिलाय ते.